शिवसेना उबाठा गटातील शिवसेना उबाठा गटाचे संजय राऊत नावाचा किडा पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे वळवळला. आणि हा संजय राऊत म्हणजे राज महाराष्ट्राच्या राजकारणातील संजय राऊत म्हणजे रोज मीडियासमोर रोज सकाळ सकाळ मीडियासमोर बडबड करणारा निकामी बांडगुळ म्हणजे संजय संजय राऊत होय. आणि अशा बांडगुळ संजय राऊत यांनी आदरणीय महामानवाचे नातू आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्यावरती बोलताना अकोल्यामध्ये धम्म मेळावा झाला आणि त्या धम्म मेळाव्याला प्रचंड गर्दी पाहून या अगोदर सुद्धा नेहमीच बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या त्यांच्या सभेला नेहमीच गर्दी असते. वंचिताची, उपेक्षितांची, बहुजन समाजाची नेहमीच गर्दी होते आणि नेहमीच पाठिंबा असतो. आणि ती धम्म मेळाव्याची गर्दी पाहून आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पा समोर ठेवून कदाचित संजय राऊत या बांडगुळाची फाटली असावी आणि ह्या जातीय मानसिकतेनं तो आंधळा असावा आणि तो आंधळलेल्या मानसिकतेनं आंधळलेल्या मानसिकतेनं आणि जातीय मानसिकतेनं हा संजय राऊत नावाचा बडबड्या वाचाळवीर बांडगुळ बोलून गेला. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती बोलताना पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्याने असे म्हटलं की बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका नेहमीच भाजपला आणि संघाला मदत करणारी असते, म्हणजे आर एस एसला मदत करणारी असते, अशा प्रकारचं बेताल आणि बिनबुडाचं वक्तव्य केलं. संजय राऊत, अहो कुठल्या तोंडानं बोलताय हो तुम्ही? आ अहो तुमचंच तोंड काळं झालंय हे बघा ना, आधी स्वतःच्या तोंडाकडे बघा, स्वतःच्या मनाच्या आरशात बघा, सारं जग पाहतंय. तुम्ही तोंड केलंय भाजप बरोबर, तुम्ही तोंड काळं केलंय आधी, आर एस एस बरोबर, संघाबरोबर तुम्ही तोंड आधी काळं केलंय हो. शिव शिवसेनेने आधी भाजप बरोबर युती करून पहिल्यांदा शिवसेनेने तो आपलं तोंड काळं केलेलं आहे. भाजप बरोबर जाऊन शिवसेनेनं आपलं तोंड काळं केलेलं आहे, संघाबरोबर जाऊन शिवसेनेनं आपलं तोंड आधी काळं केलेलं आहे. आणि कुठल्या तोंडानं बोलताय बोलताय? काळ्या तोंडानं तुम्ही आमच्यावरती टीका करताय. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्यावरती, महामानव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातूच्या वरती, नातू असणारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवरती आंबेडकर यांच्यावरती बोलताना असं बेताल वक्तव्याने चुकीचं वक्तव्य करताय. अरे पंचवीस गेले पंचवीस वर्ष भाजप बरोबर युती करून तुम्ही सत्तेची मलाई चाटली. पंचवीस वर्ष भाजप बरोबर युती करून आर एस एस संघाचं भूत आणि आर एस एसचं भूत, आर एस एसचं भूत आणि भाजपचं भूत तुम्ही महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवलं आणि तुम्ही उलट आमच्यावरती टीका करता. अरे हिंद मराठी मराठी मुद्द्यावरती मराठी मुद्द्यावरती हिंदुत्वाच्या नावाखाली शिवसेना तुम्ही आर एस एसच्या गुलामगिरीच्या चिखलात ढकलली. संजय राऊत, मराठी मुद्द्यावरती उभी केलेली शिवसेना तुमच्या तत्काल कथित बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्वाच्या बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्वाच्या नावाखाली भाजपच्या गुलामगिरीत ढकलली, आर एस एसच्या गुलामगिरीत ढकलली शिवसेना, आणि तुम्ही आमच्यावरती बोलता. अरे भाजप बरोबर भाजपला मदतच नाही, भाजप बरोबर युती करून तुम्ही तोंड काळं केलंय. आर एस एसच्या खाली, भाजपच्या खाली संजय राऊत तुमची शिवसेनेनं पहिल्यांदा काशी केली पंचवीस वर्ष. तुम्ही आर एस एस बरोबर काशी केली, तुम्ही भाजप बरोबर काशी केली आणि उलट तुम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्यावर बोलताना लाज वाटत नाही. तुम्ही तुमची लायकी आणि योग्यता तर आहे. अरे आज सुद्धा तुम्ही हिंदुत्व सोडलं नाही. आज सुद्धा शिवसेनेचा हिंदुत्व हे हिंदुत्वाचा नारा आहे का नाही? हा, आणि हिंदुत्व हे मावळ आणि झाल असं नसतं. हिंदुत्व म्हणजेच ब्राह्मणत्व. हिंदुत्वाचा नारामध्ये सरळ आर एस एसला मदत, सरळ भाजपला मदत. हिंदुत्व हा आर एस एसचा अजेंडा आहे. हिंदुत्व हे भाजपचा खरा अजेंडा आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी वर्चस्व बहुजन समाजावर लादणं हा आर एस एस आणि भाजपचा अजेंडा आहे. त्याच्यासाठी ते हिंदुत्वाचा नारा देतात. आणि हिंदुत्व हा आर एस एसचा अजेंडा आहे, हिंदुत्व हा भाजपचा अजेंडा आहे आणि तोच नारा तुम्ही तुम्ही ही शिवसेना देताय. आज सुद्धा तुम्ही हिंदुत्वाचा नारा देताय का नाही? म्हणजे हिंदुत्वाचा नारा देऊन तुम्ही सरळ सरळ भाजप आणि आर एस एसचा अजेंडा सरळ शिवसेना राबवती मावळ नावाखाली. तुम्ही डायरेक्ट सरळ हिंदुत्वाच्या नावाखाली हिंदुत्वाचा विचार धरून सरळ सरळ तुम्ही भाजपला आणि संघा संघाला आणि आर एस एसला सरळ मदत करता आणि तुम्ही आमच्यावर उलट बोलताय. तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू असणारे बाळासाहेब आंबेडकरांच्यावर बोलण्याची तुमची धाडस होते, बेताल वक्तव्य करताय. तुमची लायकी आणि योग्यता तर आहे काय? संजय राऊत काय गांजा पिऊन बोलत होता तुम्ही? गांजेवाले संजय राऊत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती बेताल वक्तव्य करताना काय गांजा प्याला होता? काय गांजा वाढला होता? गांजा पिऊन बोलत होता?
आता आम्ही मी म्हणत नाही संजय राऊत गांजेवाले संजय राऊत असं माझं म्हणणं नाही, माझं तू मी उपमा दिली नाही. तुमच्या शिवसेनेमध्ये आलेले सुषमा अंधारे यांचे पती, यांचे मिस्टर वैजनाथ वाघमारे यांचं वक्तव्य आहे ते गांजेवाले संजय राऊत, गांजेवाले संजय राऊत म्हणून. खरं तर आदा आमच्या बहुजन आंबेडकरी चळवळीच्या प्लॅटफॉर्मवर वापर, आंबेडकरी समाजाचा प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मचा वापर करून, आंबेडकर चळवळीचा गैरवापर करून, आंबेडकरी समाजाचा गैरवापर करून स्वतःचं व्यक्तिमत्व वाढवून राष्ट्रवादीच्या मार्फत राष्ट्रवादी वाया सरळ शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या वाचाळवीर असणाऱ्या सुषमा अंधारे, आता आम्ही तो विषय सोडून आमच्या दृष्टीने तो अंधारे नावाचा सुषमा अंधारे नावाचा विषय संपलेला आहे. संजय राऊत तुमच्या शिवसेनेमध्ये आलेला आहे ना, आता ती प्रवक्ते तुम्ही केले, उपनेतेपदी केलेला आहे. अरे ते आम्ही तो थुकलेला थुका आहे. आंबेडकर चळवळीतून गेलेली ती घाण आहे. आंबेडकरी चळवळीत आम्ही थुकलेला थुका आहे. तो थुका तुमच्या उद्धव ठाकरेंनी तोंडात घेतलेला आहे. तो थुका तुम्ही आदित्य ठाकरे नाव आदित्य आदित्य ठाकरेंनी तोंडात घेतलेला आहे. तो संजय राऊत सुषमा अंधारे नावाच्या आंबेडकर चळवळीनं थुकलेला थुका शिवसेनेनं तोंडात घेतलेला आहे. तुम्ही तोंडात घेतलेला आहे संजय राऊत, तुम्ही उद्धव ठाकरे यांनी तोंडात घेतलेला आहे. तो थुका तुम्ही कुशाल चगळा, आमचं देणं आम्हाला देणं घेणं नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा अकोल्यातील धम्म मेळावा पाहिला असावा आणि त्यातील त्यातील प्रचंड गर्दी पाहून संजय राऊतांची टरकली असावी, त्यातून त्यांना ते बे त्यांनी ते बेताल वक्तव्य केलं असावं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या वेळी आणि आताही दोन हजार चोवीसच्या निवडणुकाच्या वेळीला अरे पहिल्यांदा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी शिवसेनेबरोबर उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर युतीचा प्रस्ताव युती ठरवली, युती केली आणि शिवसेना आणि वंचित जर एकत्र आले तर महाराष्ट्रात सत्तेचं समीकरण बदलू शकतं अशा प्रकारचं ठरलं असताना तुम्ही संजय राऊत, तुम्ही शरद पवारवर जाऊन महाविकास आघाडी स्थापन केली, त्यातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला वगळलं. हे कारस्थान तुम्ही केलं आणि एवढ्या जागा देतो तेवढ्या जागा देतो असं म्हणून युती करून युतीमध्ये सुद्धा तुम्ही चर्चेमध्ये सुद्धा सामील केलं नाही आणि उलट तुम्ही मीडियामध्ये वेगळं ना आत आत चर्चा आतमध्ये वेगळंच बोलत बोलतो होता. आणि म्हणजे काय युती करताना काय संजय राऊत गांजा पिऊन युती करत होता का? बाळासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा शिवसेनेबरोबर युतीचाही केला, युती ठरवली गेली आणि तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीलाच वगळून तुम्ही परत महाविकास आघाडी स्थापन केली आणि वर्ण एवढ्या दोन जागा धरा आणि तीन जागा धरा.
युती कशी असते? अशी युती असते का? का गांजा पिऊन युती करता तुम्ही? महाविकास आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर संजय राऊत युती करताना दोन हजार एकोणीसला काय गांजा पिऊन बसला होता का युती करायला? आमच्या आमच्या वंचित बहुजन आघाडी आघाडीचा विजय आणि यश अपयश हे आमच्या समोर महत्वाचं नाही. विजय पराभव आमच्या समोर महत्वाचं नाही. आमचं यश, आमचं भवितव्य, आमचं अस्तित्व राजकारणातील निवडणुकीतील विजय पराभव आणि यश अपयश याच्यावरती आमचं भवितव्य आणि अस्तित्व अवलंबून अजिबात नाही. तर आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवणं हे आमच्यासाठी सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं आहे, हे संजय राऊत लक्षात घ्या. अरे तुम्ही काय आर एस बाळासाहेब आंबेडकर भाजपला आणि संघाला मदत करण्याची मदत करतात असं बेताला वक्तव्य करता? हा? अरे एक तर तुमच्या एका तरी दम आहे का? हा? एकाच्यात तर दम आहे का? भाजप बरोबर आणि संघाबरोबर लढण्याची संजय राऊत शिवसेनेचा मध्ये आता दम राहिलाय का? एवढंच काय, राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये तरी दम राहिलाय का? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सत्ता आली तर पंतप्रधान नरेंद्र मोदीला सुद्धा जेलमध्ये टाको, मोहन भागवतला सुद्धा संघाच्या जेलमध्ये टाको, अशा प्रकारची धाडसाची हिमतीची भाषा केली. तुमच्या संजय राऊत तुमच्यामध्ये नव्हे तर उद्धव ठाकरे यांच्यामध्ये तर हा हिंमत, शरद पवार यांच्यामध्ये हा हिंमत, राहुल गांधी यांच्यामध्ये तर ही हिंमत आहे. एकट्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये मो नरेंद्र मोदीला जेलमध्ये टाकण्याची धाडसाची भाषा फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच करू करू शकतात. आणि म्हणून तुम्हाला हे सांगतो, एक आहे भाजपला आणि संघाला आर एस एस बरोबर लढण्याची आणि त्यांना पराभव करण्याची ताकद ना काँग्रेसमध्ये नाही, ना भाजप ना राष्ट्रवादीमध्ये नाही आणि ना शिवसेना उबाठा गटामध्ये तर अजिबात नाही. संघाबरोबर संघाशी संघाला मदत करण्याची आणि भाजपला मदत करण्याची आमची भूमिका नाही. अरे हिंदुत्ववादी विचारधारा का वंचितची भूमिका आहे? हिंदुत्ववादी विचारधारा ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची विचारधारा आणि भूमिका आहे. हिंदुत्ववादी विचारधारा आहे काय आंबेडकरवादी राजकारणाची भूमिका आहे? अरे हिंदुत्ववादी विचारधारा ही शिवसेनेची तुमची भूमिका आहे आणि तुमची भूमिका ही संघाला मदत करणारी आहे. संजय राऊत स्वतःच्या तोंडाला काळं फासलंय, स्वतःच्या तोंडाचं काळं निघाला निघालंय आमच्यावर, आमच्याबरोबर आमच्या विरोधात बेताल वक्त करावे. हिंदुत्वाची तुमची भूमिका ही आर एस एस आणि संघाला आणि भाजपला मदत करणारी आहे, हे समजून घ्या. एक लक्षात ठेवा संजय राऊत, संघाला मदत करण्याची नव्हे तर संघाला पराभूत करण्याची, भाजपला ना आर एस एसची जिरवण्याची ताकद फक्त आंबेडकरवादी चळवळीमध्येच आहे. संघाला आणि भाजपला पराभूत करण्याची ताकद फक्त आंबेडकरी चळवळीमध्येच आहे. संघाची विचारधारा बरोबर संघाच्या हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची ताकद फक्त आंबेडकरवादी आंबेडकरवादी राजकारण आणि चळवळीमध्ये आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यामध्येच आहे. संजय राऊत, तुमच्यासारख्या मरतुकड्या भांडगुळाला ते कसं कळेल? निकामी भांडगुळाला ते कसं कळणार? उद्या तुम्ही जर उद्या हिंदुत्वाच्या नावाखाली उद्या मुख्यमंत्री पदावर अडीच वर्षे मुख्यमंत्री, तुम्हाला मुख्यमंत्री या मुद्द्यावर तुम्ही भाजपची साथ सोडलेला आहे, या मुद्द्यावरून तुमचं संघाशी साथ सोडलेला आहे. उद्या तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळालं तर पुन्हा आर एस एस बरोबर, पुन्हा संघाबरोबर आणि भाजप बरोबर तुम्ही तोंड करायला माग तोंड काळं करायला तुम्ही मागं पुढं बोल मागं पुढं पाहणार नाही. अरे मुख्यमंत्री पद तुम्हाला दिलं तर तुम्ही भाजप बरोबर संघाबरोबर जाचाल, संघाबरोबर संघाला मदत करचाल, नव्हे तर संघाबरोबर आर एस एस बरोबर आणि भाजप बरोबर तुम्ही तोंड काळं करायला संजय राऊत मागं पुढं पाहणार नाही, हे सत्य आहे.